सर्वप्रथम मी ॲडव्होकेट आगाव यांचं अभिनंदन करतो की त्यांनी मला ही तक्रार दिली आणि एवढी संवेदनशीलता त्यांच्याकडे आहे. आणि सगळ्या पत्रकार बंधूंचं पण स्वागत करतो की त्यांनासुद्धा या प्रश्नाची जी गांभीर्य आहे ते लक्षात आलेलं आहे. तर मुद्दा असा आहे की असं जर काही होत असेल तर हे अतिशय धक्कादायक आहे. आणि मला इथं आल्यावरच ही गोष्ट कळलेली आहे की या जेलमध्ये धर्मांतराचं वातावरण आहे आणि हा पेट्रस जोसेफ गायकवाड हा जे जो कैदी जेलर आहे, हा जेलर याला कारणीभूत आहे. तर या जेलरला ताबडतोब सस्पेंड केलं पाहिजे. आणि योगेश देसाई हा जो याच्यातला अधिकारी आहे, हा अधिकारी आपलं काम नीट बजावत नाही आहे आणि तो त्याला सहानुभूती दाखवतो पेट्रस गायकवाडला, तर हे अत्यंत चुकीचं आहे. कोणताही दबाव दाखवून, कोणताही आमिष दाखवून कुठल्याही व्यक्तीचं धर्मांतर करणं हा गुन्हा आहे. आणि असं असताना गुन्हेगारच जर सरकारी पोशाखामध्ये कारागृहाचा तुरुंग अधीक्षक म्हणून बसत असेल तर ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे, संतापजनक गोष्ट आहे. या पेट्रस गायकवाडची ताबडतोब त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याला सस्पेंड केलं पाहिजे, त्याची चौकशी केली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि आज आम्ही या आंदोलनाला आलो तर या आंदोलनाच्या निमित्ताने ही माहिती आम्हाला कळली, तर ही माहिती वरिष्ठ पातळीवर तातडीने पोहोचवण्याचं काम आम्ही करू. वन टू वन संवाद आम्ही साधू. जे कोणी आम्हाला वरिष्ठ उपलब्ध होतील अधिकारी किंवा आपले माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांच्याकडे जाऊ आम्ही ताबडतोब एक दोन दिवसात आणि ही गोष्ट तडीला जाऊ. हे पूर्णपणे बंद होईल. बीडच्या कारागृहामध्ये चाललेलं धर्मांतर पूर्णपणे थांबेल याची जबाबदारी मी घेतो. ठीक आहे.
अ, आज नेमका हिंदू जनाक्रोश मोर्चा बीडमध्ये होतोय. नेमकं हिंदूंना आक्रोश करण्याची वेळ का आली आणि अ, आज कोण कोण या मोर्चाला उपस्थित आहे?
हिंदूंचंच हिंदूंकडे लक्ष नाही म्हणून आक्रोश करण्याची वेळ आली. असं आहे की लहान मुलाला सुद्धा भूक लागली की तो रडतो आणि तो रडल्याशिवाय आई त्याला खायला देत नाही, अशी या निसर्ग नियम आहे. आणि त्या पद्धतीने मायबाप सरकारच्या विरुद्ध विरुद्ध म्हणा किंवा मायबाप सरकारकडं हट आन आपली तक्रार मांडण्यासाठी म्हणा हा jan akrosh morcha निघालेला आहे. keshav ratnaparkhi या गोरक्षकाचं अपहरण केलं, त्याचं अपहरण करून त्याला पंचायत समितीच्या कार्यालयात नेऊन जबरदस्त मारहाण केली आणि पोलिसांनी त्याच्या तक्रारीची दखल घेतली नाही. हे काही एकदाच घडलेलं नाही.
त्याच्या आधी आमचा जो दुसरा गोपाळ उनवणे आहे त्याच्या बाबतीत सुद्धा असंच घडलेलं आहे गेल्या सात आठ महिन्यांपूर्वी. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये गोरक्षकांना सुरक्षित वातावरण नाही. बीडचा एक गेवराईचा जो पोलीस निरीक्षक आहे तो तर महाहरामखोर आहे असं म्हटलं तरी चालेल, की तो त्या ठिकाणी गोरक्षकांच्या तक्रारी घेत नाही आणि सरळ कसा कसायांना मदत करतो. त्याला कसाईच म्हणलं पाहिजे, इतकं तो वाईट वागतो. तर असं हे बीड जिल्ह्यातलं वातावरण आहे. गोहत्येला रोखणं हे कायदेशीर संविधानिक कर्तव्य प्रशासनाचं आहे. याच्याकरता कायदा झालेला आहे. आमच्या संविधानामध्ये अठ्ठेचाळीस नंबरचं कलम आहे, त्याच्यामध्ये असं म्हणलेलं आहे की जी गाय, म्हैस, बैल ही जनावरं आहेत ही वाचली पाहिजे, त्यांचं संरक्षण झालं पाहिजे आणि याची राज्य सरकारने जबाबदारी घेतली पाहिजे. पण संविधानाचेच पायमल्ली आमचे सरकारी अधिकारी करतात, खाकी ड्रेस घातलेले पोलीस करतात, ही लज्जास्पद गोष्ट आहे. त्यामुळं हा मोर्चा आज आम्ही काढलेला आहे. आणि हे जे कसाई आहेत, हे कसाई म्हणजे अतिरेक्यांचे सख्खे भाऊ आहेत, यांच्या बाबतीत सरकारने झिरो टॉलरन्स ठेवलं पाहिजे आणि त्याच्याकरता हा मोर्चा आयोजित केलेला आहे. या ठिकाणी जसं लव जिहाद म्हणतात, लँड जिहाद म्हणतात, तसं गोमातेची संख्या कमी होणं हा कत्तल जिहाद आहे. एकोणीसशे ब्याऐंशी साली महाराष्ट्रामध्ये देशी गोवंशाची संख्या एक कोटी छप्पन लाख होती, पशुगणनेचे आकडे आहेत शासनाचे. आणि एकूण दोन हजार एकोणीस साली कायदा झाल्यावर ही संख्या आता फक्त ब्याऐंशी लाख राहिलेली आहे. आणि म्हणजे किती मोठ्या प्रमाणात कत्तल चालू आहे आणि या कत्तलीमुळं शेत जमीन आमची नापीक व्हायला लागलेली आहे, कारण रासायनिक खतं वापरावी लागतात, शेण मिळत नाही. आणि आयुर्वेदाचं सगळं जे काही सोर्स आहे तो देशी गाय आहे. देशी गायचं दूध, देशी गायचं गोमूत्र, देशी गायचं तूप हे आयुर्वेदाला आवश्यक असतं. देशी गायची कत्तल झाल्यामुळं आयुर्वेदाच्या औषधांचा प्युअर शुद्ध औषधं असतात, त्याचा पण तुटवडा निर्माण झाला, माणसाच्या आरोग्यावर परिणाम झाला. आज सगळ्या जगाने मान्य केलेलं, अमेरिकेने पेटंट दिलं घेतलेलं आहे. भारताच्या गाईच्या गोमूत्रावर अमेरिकेने पेटंट घेतलेलं आहे. फक्त गोमूत्रामुळेच कॅन्सर बरा होतो असं सिद्ध झालेलं आहे, वैज्ञानिक दृष्टिकोनातून सिद्ध झालेलं आहे. जुनागड युनिव्हर्सिटीने रिसर्च करून सांगितलं की गाईच्या गोमूत्रामध्ये सोनं असतं. म्हणजे इतकी आमची मौल्यवान असलेली गाय जी आहे त्या गायीची संख्या कमी होणं हा कत्तल जिहाद आहे. ह्याच्यामुळं हिंदूंमध्ये रोगराई निर्माण होईल, हिंदू हिंदूंची शेत जमीन नापीक होईल. शिरोळ तालुक्यामध्ये चाळीस टक्के जमीन नापीक झालेली रासायनिक खतं वापरल्यामुळं, म्हणजे गाईच्या शेणाच्या अभावामुळं नापीक झालेली आहे. कत्तल थांबली पाहिजे आणि गोरक्षकांना पोलिसांचं संरक्षण मिळालं पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये काऊ प्रोटेक्शन स्क्वॉड पाहिजे, म्हणजे गो सुरक्षा पथक पाहिजे. अरे संविधान आहे, हिंदू धर्माची परंपरा आहे, भारतीय संस्कृती आहे, गाईच्या विषयी इतकं महान श्रद्धास्थान गोमातेला मानतात, तरी गाईच्या प्रोटेक्शनसाठी सरकार व्यवस्था करत नसेल तर ही गोष्ट सरकारला शोभणारी नाही आहे.
योगी आदित्यनाथ करू शकतात, हेमंत बिस्वा शर्मा करू शकतो, पण देवेंद्र फडणवीस करत नाही. ही गोष्ट आम्हाला खटकणारी आहे, म्हणून आम्ही आज मोर्चा काढलेला आहे.
आज तुम्ही बीडच्या दौऱ्यावरती होते, मात्र काही संघटनांनी पुन्हा एकदा विरोध केल्याचं पाहायला मिळत आहे. काय सांगाल?
त्या संघटनांचा जो विरोध आहे तो विरोध त्यांना चुकीची माहिती मिळाल्यामुळं झालेला विरोध आहे. पुण्यामध्ये मी नगरसेवक असताना डॉक्टर आंबेडकर हॉस्टेल बांधलेले महानगरपालिकेच्या खर्चाने, महानगरपालिकेचा मागासवर्गीय कल्याणकारी निधी एक कोटी चार लाख एवढा निधी हा काँग्रेसचे त्यावेळेचे नगरसेवक सुब्राव कदम हे कचरा डेपोसाठी वापरायला निघाले होते. मी त्याला विरोध करून तो निधी गरीब, दलित, शोषित, पीडित समाजाच्या विद्यार्थ्यांच्यासाठी वापरायला लावला आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मी या हॉस्टेलचं उद्घाटन गोपीनाथ मुंडेंच्या हस्ते केलेलं आहे. म्हणजे मी किती प्रामाणिक कार्यकर्ता आहे हे त्यांना माहिती आहे, परंतु त्यांना कोणीतरी फूस लावणारे लोक आहेत आणि त्यांना फूस लावल्यामुळं ते अशा प्रकारचं वातावरण निर्मिती त्यांनी केलेली आहे. पण मी डॉक्टर आंबेडकरांचा भक्त आहे. मी डॉक्टर आंबेडकरांच्या विषयी पुण्यामध्ये दरवर्षी कार्यक्रम घेतो दोन हजार पंधरा सालापासून की डॉक्टर आंबेडकरांनी बौद्ध धर्माचा स्वीकार करून भारतीय संस्कृतीचं रक्षण केलं, राष्ट्रीय एकात्मतेचं रक्षण केलं, म्हणून आम्ही राष्ट्रीय एकात्मता दिन पाळतो चौदा ऑक्टोबर, तो आजचा दिवस आहे, म्हणून आम्हाला कार्यक्रम उद्या घ्यावा लागला इथल्या मोर्चामुळं. तर इतका प्रामाणिकपणे आम्ही काम करतो, त्यांनाही माहिती आहे, पण त्यांना भडकवणारे काही लोक आहेत, त्या-, त्यामुळं ते असं करतात. त्याच्याविषयी त्यांनी नीट विचार करून अभ्यास करून काम करावं असं माझी विनंती त्यांना. ते माझे सख्खे भाऊ आहेत. हिंदू बौद्ध सगळे भाई, दुजेपन की बात कहाँ से आई, ही माझी घोषणा आहे. आणि या घोषणेनंतर मला उत्तर प्रदेशचे जे पोलीस महासंचालक आहेत चौहान साहेब, त्यांनी फोन करून सांगितलं की ही घोषणा संपूर्ण हिंदुस्थानमध्ये पसरली पाहिजे आणि वापरली पाहिजे. आणि एवढंच नाही तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुप्रीम कोर्टाचे एक वकील ॲडव्होकेट मकरंद आडकर या माझ्या राष्ट्रीय एकात्मता दिनाच्या कार्यक्रमाची संकल्पना फक्त फेसबुकवर पाहून पुण्यात आले आणि त्यांनी या कार्यक्रमामध्ये प्रमुख भाषण केलं. इतकं आम्ही प्रामाणिकपणे काम करणारी माणसं आहोत. मी क्रांतीवीर लहुजी वस्ताद प्रतिष्ठानचा मी अध्यक्ष आहे आणि गेल्या पस्तीस वर्ष मागासवर्गीय विद्यार्थ्यांचा स-, सन्मान करण्यासाठी आम्ही काम करतोय.
हिंदू जन हिंदू जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झाल्यामुळं आमदार संग्राम जगताप यांना राष्ट्रवादीने नोटीस पाठवली आणि आता त्यांना परत पुण्याला देखील अजितदादांनी बोलवून घेतलंय. मुंबई मुंबई मुंबईला
मुंबई मुंबई तात्काळ बैठक.
कसं पाहता याकडे?
अहो, अजित पवारांनाच माझं असं सांगणं आहे, तुमच्या जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत, अहो, तुम्ही जरा नीट राजकारणाचा काम करत जावं म्हणा. तुमचा पक्ष हिंदूंच्या मतांवरच निवडून येतो आणि तुम्ही हिंदूंच्या मतांवर निवडून आल्या आलेले असताना सुद्धा तुम्ही हिंदू हिताची भूमिका मांडणाऱ्या संग्राम जगतापवर कारवाईचे आदेश द्यायचा प्रयत्न करता, हे चांगलं नाही आहे, हे अत्यंत चुकीचं आहे आणि हिंदू समाजाचा एक प्रकारे हा दुखवण्याचा प्रयत्न आहे. तर तुम्ही तुमच्या राजकारणाची जी दिशा आहे त्या चुकीच्या दिशेने तुमचं राजकारण नेऊ नका. तुम्ही भारतीय जनता पार्टीचे सरकारमध्ये सहयोगी सदस्य आहात, तर तुम्हाला काहीतरी चार गोष्टी चांगल्या लक्ष देण्याची अपेक्षा आहे. आणि ज्या वेळेला तीनशे सत्तर कलम नष्ट केलं त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा अभिनंदन अजित पवारनी केलं आणि दुसरं अभिनंदन ज्योतिरादित्य शिंदेनी केलं. म्हणजे ही स्वतः राष्ट्रभक्त मंडळी आहेत, त्यांच्याकडनं अशी अपेक्षा नाही, पण तुम्ही आज आम्हाला निराश केलेलं आहे असं आम्ही अजित पवारांना म्हणू शकतो.